अलक Aadesh, जय गुरु गोरखनाथ. मित्रांनो, गुरु धारण करून गुरु धारणेनंतर तप, जप, ध्यान, धारणा, उपासना अनेक माध्यमांनी आजमावून तरीही भक्तीचे फळ मिळत नाही. तर भक्तीचे फळ का मिळत नाही ह्या विषयाचे जे गांभीर्य आहे ते लक्षात घेणं खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही एक गोष्ट नक्की जाणून घ्या आणि तिच्यावरती थोडासा अभ्यास, थोडासा विचारही करा. तुम्हाला शक्तीने निवडलेले आहे, गुरुने नाही. तुम्ही भक्ती शक्तीची करता, पण नियम मात्र गुरुचे फॉलो करता, गुरुचे ऐकता. ह्या ठिकाणी कदाचित तुमच्याकडून काही चूक होत असेल. या विषयावरती मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, तो एकदा बघा.